तर मला एक कमेंट आली होती, कापड कटिंग करताना कापड उभा कट करतात की आडवा कट करतात? हे बघा, ब्लाऊज किंवा इतर कोणतेही कापड कापताना कापड नेहमी उभ्या धाग्याच्या दिशेनेच कापायचे असते. आता हे उभे आणि आडवे धागे काय आहेत ते सविस्तर पाहूया. उभा धागा कापडाच्या लांबीच्या दिशेने असतो, याला किनारच्या दिशेने असलेला धागा असेही म्हणतात. ही कापडाची न उसवणारी पक्की किनार असते. तर या उलट आडवा धागा कापडाच्या रुंदीच्या दिशेने असतो, तो उभ्या धाग्याच्या वरून आणि खालून विणलेला असतो. तर इथे तुम्ही बघू शकता, आडव्या धाग्याचा शेप हा वेव शेपमध्ये असतो आणि इथून आडवे धागे बाहेर निघतात, म्हणूनच ही कटिंग साईड कापडाची उसवणारी बाजू असते. विणकाम करताना उभे धागे हे मशीनवर जास्त ताणलेले असतात आणि घट्ट सुद्धा असतात, त्यामुळे हे आडव्या धाग्यापेक्षा जास्त मजबूत असतात. कापड कटिंग करण्याआधी आपल्याला कापडाच्या दोन्ही बाजूच्या पक्क्या किनारी एकमेकांवर ठेवून घ्यायचे असतात. त्याच्या विरुद्ध साईडला जो फोल्ड येईल त्यावर उभ्या धाग्याच्या दिशेने आपल्याला ब्लाऊजचे पाठच्या भागाचे पेपर कटिंग ठेवायचे. तर त्याच्या खाली फोल्ड पासून थोड्या अंतरावर ब्लाऊजचे पुढच्या भागाचे पेपर कटिंग ठेवायचे असतात आणि बाहीचे जे पेपर कटिंग आहेत ते तुम्ही खालच्या साईडला किंवा जिथे जागा असेल तिथे तुम्ही ठेवू शकता. तर लक्षात ठेवा, ब्लाऊजच्या पुढच्या आणि पाठच्या भागाचे कटिंग नेहमी उभ्या धाग्याच्या दिशेने ठेवायचे असतात, जेणेकरून तुमचा ब्लाऊज सैल पडणार नाही आणि जास्त काळ टिकेल.